बस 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 बस.
हा बोल.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचा स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. सकाळी नाश्ता बिष्टा वगैरे एकदम मस्त झालो, आंबोळ्या आणि चाय वगैरे खाल्लं आणि आता दुपारी आम्ही निघालो साळगाव आणि मानगाव ना, काय मानगावला दत्तगुरूंचं मंदिर आहे, तर थंयसर आम्ही जातलो आणि साळगावमध्ये पण पाहुणे असत त्यांच्याकडे जायचा. तर आता दुपारची वाजले असत 1:30 आणि ऊन पडला असा, पण तरी मुंबईपेक्षा बरा वातावरण असा, कारण की हवा लागता. तर आता आपण निघूया हैसून साळगाव आणि मानगावात जाऊ. जाता तर तुमका दाखवते फणसाचे गरे मस्तपैकी सुकत घातल्यानी असं सासूबाईंनी. हे सुकतले कारण की निंबार मजबूत पडला. सगळे तयारी करतात, आता तयारी करून आपण निघूया. चला चला मंडळी, आता सातेरीच्या मंदिराकडे येलो. सगळ्यात पहिले पावशीतला सातेरीचा मंदिर असा. आई सातेरीचा मंदिर तुमका नक्की माहिती असताला, एकदम जागृत देवस्थान असता सातेरी. आई सातेरी देवी कोकणातली बरीचशी मंदिरं असत, त्यातला एक प्रसिद्ध सातेरीचा मंदिर या असा, जा पावशी कुडाळमध्ये असा. तर सासूरवाडी हैसरच असल्यामुळे आणि आम्ही हैसर पावशीत पाया पडूक येतो सातेरीच्या. आता हैसर इलो, हैसर ओटी वगैरे घेतात. ओटी घेऊन मागे आम्ही पाया पडतो आणि आता ऊन निंबार मजबूत असा, पाया पडून मागे पुढे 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 दर्शन घेत मानगाव दत्त मंदिरात आणि मानगाव हे सागर मानगाव आणि साळगाव, मानगाव आणि साळगाव जातलो. आता पहिले सातेरीचं दर्शन घेऊया आणि मग पुढचा प्रवास चालू करूया. चला.
मंडळी, पार्किंगसाठी जागा असा. तसं मंदिर मी काय बघलं नाही, पण पार्किंग खूप मोठी आहे. आता चलत चलत पुढे जाऊया, मंदिर बघूया. दत्त महाराजांचं मंदिर कसा असा मानगावचा. बरीच लोक, मधलो वार असूनही बरीच लोक दिसतात. तर मंडळी, आता आमचा दर्शन झाला. तुम्ही मंदिरात बघितलास, समोरचा मंदिर एकदम मस्त असा, फार पुरातन मंदिर वाटता. आणि हयसर जेवणाची सोय असा, पण आता लेट झाल्यामुळे ती सगळी टायमिंग संपलो असा. तर आता आपण थोडा हयसर बसूया आणि मस्त थंड वाटतं एकदम. बाहेर उन्हाळा असा पण आतमध्ये थंडा. तर एकदा बसूया थोडा वेळ आणि मग दर्शन वगैरे घेऊन परत एकदा निघूया. तर चला मंडळी, आम्ही इलव घरात, म्हणजे पावशी गेलो रिटर्न. मानगावच्या मंदिरात गेलेलो आणि सातेरीच्या मंदिरात गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही थोडे पाहुण्यांकडे गेलेलो, पण खूप गरमीमुळे आणि थोडं इरिटेशन झाला गरमीमुळे दुपारच्या, त्याच्यामुळे आम्ही काय कडे जास्त थांबलो नाही. पाहुण्यांकडे गेलो, 2-3 फिरलो आणि घरात गेलो. तर आता संध्याकाळ झाली आहे, तर ह्यो कंटिन्यू करते ब्लॉग. आणि उद्या हैसर सिद्ध महापुरुषाच्या मठात पूजा असा, तर ती आपण उद्या सकाळी बघतलो आणि उद्या बाकी काय कार्यक्रम असतात तो बघूया. तर आता आपण भेटूया सकाळी, चला. नमस्कार मंडळी, दुसऱ्या दिवशीची दुपार असा आणि सकाळपासून आराम केलो. मस्त पाऊस पडत होतो. पावसाचा व्हिडिओ थोडंसं घेतला आहे, बघूया आता तो टाकून भेटता की नाही. आता वातावरण सध्या बघा मस्त असा गावचा, एकदम मस्त ढग असत आणि वातावरण थंड असा. आणि आता थंयसर सिद्ध महापुरुषाचा मठ असा पावशीतलो, थंयसर सत्यनारायणची पूजा असा. तर सगळ्यांची तयारी झाली आहे आणि आता आम्ही पूजेच्या पाया पडूक जातो. तर चला आपण जाऊया आणि गावची मस्तपैकी सत्यनारायणची पूजा पावशीतली कशी असतात ती बघूया, चला.
बस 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 बस.
हा बोल.
घाल.
सदा बघा.
डावा. तर नमस्कार मंडळी, बघताच तुम्ही आता आम्ही मठातून जेवण वगैरे इलो आणि एवढं धमाकेदार पाऊस चालू झालो की विचारू नका. आता आमका बाहेर जायचा होता सावंतवाडी, पण कदाचित प्लॅनिंग कॅन्सल झाला, कारण की पाऊस एवढं पडता आणि गडगडता जबरदस्त. आणि वाजले असतात 5. 5 वाजल्यात, पण ढग एवढे गडगडतात आणि काळोख करून पाऊस इलो, त्याच्यामुळे आता बाहेर जायचा प्लॅन कॅन्सल केलं. सगळा पाणी विणी भरला खळ्यात. तर या पावसात आम्ही मस्तपैकी चायची मजा घेतलो, चाय वगैरे पियालो गरमागरम. आणि कालपासून जो व्हिडिओ होतो तो आता संपवतो आहे सर. जो व्हिडिओ तुमका आवडलो असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. जर लय पाऊस पडलो आणि अजून काय देखावण्यासारखा असाल तर मी या व्हिडिओ शेवटी लावतलंय, तर बघा. चला सबस्क्राईब करा, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.